आम्ही आता Tuljapur ला चाललो.
अजून कुठे कुठे आहे?
बिटलं आणि Tuljapur.
हा, कोण कोण आहो?
सगळीच घरची.
घरची पार्टी पूर्ण.
हम्म.
सभे बी आहे बघा. कोडू उन्हाळ्या सुट्टीला गेलेलं आहे, आत्ता आले, महिना झालं कोडू. हा
झालं झालं, थोडं राहिले.
काय थोडं राहिलं, आलं हलवत लागले, काय शाबू करायला लागले आणि काय.
उपास आहे.
अगं चल ग चल, लय उशीर होते.
निवद दाखवतो, लय भूक लागते आहे.
अगं भूक लागते खरंय, पण आता तिथं जायचं, देवदेव करायचं, तिथं पाळीला दर्शन झालं पाहिजे आपलं.
झालं पाहिजे, झालं झालं आवडते.
तर मित्रांनो चला, आज आम्ही चाललो आहोत Tuljapur ला. Tuljapur, बिटले, मार्डे, यमाई देवीचं, तुळजाभवानी देवीचं आज दर्शन आम्ही घेणार आहोत आणि तुम्हाला पण दाखवणार आहोत. आमच्या घरची सगळी सहपरिवार आज आम्ही निघालोय. गाडी बी इथं बाहेर उभी आहे, गाडी तुम्ही बघितलीच असेल. तर चला जाऊया देवदर्शनाला.
राम राम मंडळी, चला आम्ही निघालो आज देवदर्शनाला. देवदर्शनाला म्हणजे आज आम्ही ठरवलं आहे की आज Tuljapur ला जायचं. आज दुकान दिवसभर आमचं बंद आहे. गाडी करून आम्ही आज निघालेलो आहोत पूर्ण फॅमिली सोबत Tuljapur ला. Tuljapur च्या जवळजवळ आम्ही पोहोचलेलो आहोत मित्रांनो. Tuljapur च्या जवळ गेलो, घाटातून गेलो, मात्र त्यानंतर मात्र आपल्या आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा असे दिसले. महाराजांचं दर्शन घेतलं, खूप छान वाटलं. Tuljapur मध्ये मन चौकामध्ये हे छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती, पूर्णाकृती मूर्ती आहे. तर त्यानंतर आम्ही मात्र Tuljapur आत पोहोचलो गेलो. बऱ्याच ठिकाणी बाजार असा भरला होता. स्त्रियांचे कपडे वगैरे काय असेल ते, रांग, देवीचे फुलं, साडी, बांगड्या याने सुसज्ज असं हे वातावरण सजलेलं होतं. आज मंगळवार असल्या कारणाने देखील Tuljapur मध्ये बरीच अशी गर्दी होती. बऱ्याच दिवसातून आम्ही हे Tuljapur ला येतो जातो मित्रांनो, परंतु देवीचं दर्शन मात्र बरेच वर्ष झालं नव्हतं. आमचं दर्शन झालं होतं ते आमच्या वडिलांसोबत. आमचे वडील मात्र दोन हजार वीस मध्ये देवलोकी गेले मित्रांनो. त्याचं थोडं दुःख वाटलं. त्यानंतर मात्र आम्ही देवाला आलो नव्हतो, म्हणून आम्ही ठरवलं होतं की आज Tuljapur चं, बिटल्याचं, मारडीचं, बाळ्यातलं खंडोबाचं देवदर्शन घ्यायचं. देवदर्शनाला Tuljapur आत आल्यानंतर मात्र Tuljapur आत एवढी भयानक अशी गर्दी होती ना की मित्रांनो आम्हाला असं वाटलंच नव्हतं की Tuljapur आत आज एवढं. आणि आम्ही सकाळ सकाळ मित्रांनो निघालो होतो. जवळजवळ आम्ही हे सकाळच्या साडेसात ते आठच्या दरम्यान आम्ही Tuljapur आच्या गाभाऱ्यामध्ये आम्ही पोहोचलो होतो. परंतु सकाळी एवढी गर्दी तुफान होती की आम्हाला वाटलं नव्हतं की आम्हाला वाटलं की थोडक्यातच गर्दी असेल, आमचंही दर्शन लवकरात लवकर होईल. पण आम्ही ठरवलंच होतं की मित्रांनो आज आपण दर्शन घेतल्याशिवाय, आई भवानीचा आशीर्वाद घेतल्याशिवाय आपण माघारी फिरायचं नाही. तुळजाभवानीच्या गाभाऱ्यात आल्यानंतर मात्र वेगवेगळे अनुभव आले मित्रांनो. देव असे खूप छान आणि सुंदर आहे, सुसज्ज असे प्रशस्त आहे. वातावरण देखील भक्तिमय वातावरण.
एकदम असं आम्ही आई भवानीच्या दर्शनासाठी छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वारातून आम्ही आत आलो. कळस वगैरे एकदम असं परिपूर्ण असं मंदिर आहे. त्या मंदिरात आम्हाला वेगवेगळे आम्हाला फॉलोअर्स देखील भेटले गेले, परंतु मित्रांनो मी त्यांचे काही व्हिडिओ काढू शकलो नाही. गर्दी जी एवढी भयानक होती की प्रत्येक ठिकाणी प्रत्येक देवाच्या ठिकाणी मला माझे फॉलोअर्स भेटले गेले, परंतु मी ते तुम्हाला दाखवू शकत नाही, कारण ते अचानक गडबडीमध्ये होते. तेवढे शूट घेणं एवढं गरजेचं म्हणजे मला नाही वाटलं, कारण आपण देवदर्शनासाठी आलेलो होतो. असंच देवदर्शन करत असताना आमची माणसं देखील चुकली गेली. पुन्हा आम्ही फोन करून कॉन्टॅक्ट साधून आमच्या माणसांना, आमची जवळजवळ पूर्ण फॅमिली जवळजवळ बारा तेरा माणसं आम्ही या तुळजापुरातल्या देवदर्शनासाठी आलेलो होतो. त्यानंतर मात्र आमचं आता आम्ही आतले देव देवदर्शनाचं शूट वगैरे काही घेऊ शकलो नाही, कारण आत मोबाईल नेणं म्हणजे अनिवार्य होतं. मोबाईल नेला असता तर बराच गोंधळ उडला असता, म्हणून मी शेवटी बाहेरचं पुन्हा जातानाचं शूट घेतलं. अशा प्रकारे आमचं देवीचं दर्शन मनोभावे जवळजवळ तीन ते चार तासानंतर हे दर्शन झालं गेलं मित्रांनो. दर्शन घेतल्यानंतर आमची पूर्ण फॅमिली आम्ही तिथे प्रसाद घेऊन मस्तपैकी असं बाहेर पडलो. त्यानंतर मात्र आम्ही निघालो मार्डीच्या यमाई देवीला. मार्डीच्या यमाई देवीला देखील मित्रांनो खूप मोठं महत्व आहे. आराध्य दैवत जसं कुलस्वामिनी तुळजाभवानी आहे, तसंच मार्डीची यमाई देखील देवी ही बी नवसाला पावणारी आहे. देवीच्या मंदिराच्या जवळच मित्रांनो कल्लोळ आहे पाण्याचा. पाणी जरा अस्वच्छ असल्यामुळे तिथे कोणी स्नान वगैरे काही करत नाही, पण ते जुनं जे अश्मयुगीन म्हणलं तर थोडक्यात हे जे विहिरीचं काम दगडी एकदम परफेक्ट असं यमाई देवीचं मंदिर आहे. सुंदर असं सुसज्ज असे भाविक भक्तांनी सजलेले हे मंदिर आहे. या मंदिराच्या आजूबाजूला मस्तपैकी असं गाभाऱ्याच्या कडेला लोकांना सावली वगैरे देखील केली होती. बसायला निवांत जेवणासाठी सोय देखील अशी सुंदर आणि स्वच्छ स्वच्छ असं वातावरणात, भक्तिमय वातावरणात आराधना प्रार्थना करत लोक देखील बसले होते. आमची बायडी इथं आले बघा, आमची आई आले, हे आमच्या भावाचा मुलगा आहे, आमच्या घरचे आहेत, हे आमचा मेहुणा आहे. तर अशा प्रकारे सर्वजण आम्ही तुळजाभवानीनंतर आम्ही मार्डीच्या यमाई देवीचं देखील दर्शन घेतलं गेलं. यमाई देवीचं प्रवेशद्वार देखील खूप छान जे भवानी अशा नावानं केलं आहे. दगडी जुनी बांधकाम बघा, एका दगडामध्ये केलं असं इथं म्हणलं जातं. तर हे बघा, हे जे कला कौशल्य आहे ते आजकाल बघायला मिळत नाही मित्रांनो. तर हे दगडी बांधकाम हे बघून घ्या. आपलं नशीब आहे की आपल्याला असं साधारणतः बघायला मिळतं. आजच्या युगात हे घडणं अशक्य आहे मित्रांनो. तर इथं एक मूर्ती देखील होती, कोणती होती, बालाजीची मूर्ती बहुतेक किंवा असावी असं मला वाटतं. आम्ही तिथलं देखील दर्शन घेतलं मस्तपैकी. आमचं जय देखील पाया पडला, जयने पुन्हा इकडं आपलं यमाई देवीचं देखील व्हिडिओ शूट छानपैकी केलेलं आहे. मस्तपैकी असं आमचं दर्शन झालं. मनोभावे आम्ही इथं आराधना थोड्या वेळ बसलो. इथे देखील आम्हाला आमचे फॉलोअर्स, youtube चे सबस्क्रायबर देखील इथे देखील भेटले गेले. त्यांनी देखील आम्हाला हातात हात दिला, परंतु ते देखील मी काही शूट करू शकलो नाही.
मार्डीच्या यमाई देवीचं दर्शन झाल्यानंतर आम्हाला मित्रांनो खूप अशा भुका लागल्या होत्या. दुपारच्या जवळजवळ दीड ते दोन वाजल्या आलेल्या होत्या. त्यामुळे आम्हाला सकाळी लवकर उठलो होतो. सकाळी लवकर निघायचं असल्यामुळे आम्ही जेवण केलं नव्हतं. त्यामुळे वाटेत एक ठिकाणी थांबून आम्ही मस्तपैकी सर्वांनी भोजनाचा आनंद घेतला. भोजनाचा आनंदानंतर आम्ही आलो बाळे येथे. बाळे येथील खंडोबा यात्रेचं, जेजुरीचे खंडोबा नंतर बाळ्याचे खंडोबाला खूप महत्त्व आहे. बाळ्याच्या खंडोबाला देखील खूप गर्दी असते. या गर्दीच्या ठिकाणी देखील असंच मन मस्तपैकी सर्वांनी सर्व देवाचा आशीर्वाद घेतला. दे खंडोबाच्या आशीर्वादाने सर्व काही आनंद आणि वातावरणाचं छान ही देखील सुख शांती समाधान मिळत आहे मित्रांनो. तिथेही खूप भक्त भेटले, तिथेही आपल्याला खूप दिवस दर्शन घेऊन समाधान वाटलं. त्यानंतर मात्र आम्ही निघालो होतो यमाई देवी बिटले याला. बिटले येथे ठिकाणी गेल्यानंतर देखील तिथे देखील मंदिर असं खूप छान आहे. या बघा पायऱ्या आहेत खूप सुंदर अशा. काय पायऱ्या काय मी मोजल्या नाहीत, पण पायऱ्या चढत चढत आम्ही मस्तपैकी असं गाभाऱ्यापर्यंत पोचलो गेलो. मित्रांनो आम्ही मोहोळा या मोहोळच्या या रस्त्याने जात असताना खूप मोठा असा पाऊस देखील पडला होता. पावसामुळे तिथं यमाई देवीच्या मंदिराच्या परिसरात पाणी देखील साठलेलं होतं. त्या पाण्यातूनच आम्ही थोडं मोरे गेलो आणि असं हे मंदिर बघा, कळस बिळस हे मंदिर एकदम जुनं आहे, पुरातन आहे. आमदार राजनजी पाटील यांच्या आमदार निधीतून हे काहीतरी म्हणजे आजूबाजूला भक्तांसाठी हे असं निवासस्थान बनलेलं आहे. देवीचं दर्शन देखील खूप छान झालं. हे बघा ही बिटल्याची यमाई देवी आहे, तिथे देखील खूप छान असं दर्शन झालं. दर्शन घेतल्यानंतर मात्र माझा मोह आवरता आला नाही. मी एका डमरू होतं, ते डमरू वाजवण्याचा आनंद देखील मी तिथे लुटला गेला मित्रांनो. मी हा डमरू वाजवलं म्हणून माझी मुलगी देखील तिथं डमरू वाजवण्यासाठी आली गेली. आमच्या मुलीनं श्रावणीने देखील डमरू वाजवण्याचा आनंद लुटला, तिने देखील त्यात सहभागी झाली. देवीचं आमच्या परिवारात सोबत सगळ्यांचं मनसोक्त असं दर्शन झालं मित्रांनो. आमच्या आईनं तिथल्या देवीच्या परड्या वगैरे भरल्या. आम्ही भाकर भाजी सर्व काही आणलं होतं ते परडीचा निवद म्हणून त्या परडीत घातलं गेलं. तर मित्रांनो हे बघा, हे दगडी जुनं पुरातन काळातील हे कामकाज आहे. नक्षीदार असं रोखीव रेखलेलं हे जे नक्षी आहे आजकाल बघायला मिळत नाही मित्रांनो. असे कलाकार भूतो ना भविष्य हे मंदिराचं असं सुसज्ज असं हे जुनं दोनशे ते चारशे पुऱ्या वर्षापूर्वी असावं असा माझा अंदाज आहे. तसं तर चारशे जास्तच वर्षापूर्वीच आहे. ह्याच्यावरची नक्षी बघा किती सुंदर आहे. तर आमच्या आई, आमची घरची, आमचा भाऊ होता, वहिनी होती, आमची बायको होती, आमची मुलं होती, सर्वांनी मिळून आम्ही देखील ह्या परड्या भरल्या, देवाचा आशीर्वाद घेतला, देवीचा आशीर्वाद घेतला. देवीच्या सहकार्याने, देशी देवीच्या आशीर्वादाने सर्व काही सुख शांती समाधान सगळ्याला मिळो, तुम्हालाही मिळो, आम्हालाही मिळो. त्यानंतर आम्ही मात्र देवाचा निरोप घेतला आणि पायऱ्या उतरून आम्ही मस्तपैकी आता शेवटी सगळं झालं. संध्याकाळचं पाच साडेपाच वाजल्या होत्या. दर्शन झाल्यानंतर मात्र आम्ही आमच्या गाडीकडे निघालो. आमच्या गाडीत बसलो आणि गाडीचा प्रवास हा आमचा सुरू झाला आमच्या कोंडी गावाच्या दिशेने. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर असाल तर फॉलो करा, youtube वर असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढल्या आपण एखाद्या नव्या एका ब्लॉगमध्ये.